काजळा गावामध्ये इथं आलेलं आहे. मोक्षा कार्यक्रम झालेला आहे. आज प्रत्यक्ष पीक पाहणी कार्यक्रम यालाच म्हणतात, ते प्रत्यक्ष आपण मोक्षा वाहन दाखवून दिलं आहे. भाऊ, तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव सोमीनाथ दत्तात्रय खंडेकर, गाव काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तालुका? हा भाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न अडुसष्ट बासष्ट छप्पन.
बर भाऊ, हे आज अ, शेतकऱ्यांनी मोजलेलं आहे जवळपास, हे टॅग लावलेले आहे.
हम्म. हो.
तर हे किती आहे जवळपास हे?
हे एकशे तेहतीस बोंड मधलेले आहे.
हा, हे एकशे तेहतीस बोंड मोजलेले आहे.
हो.
आणि जवळपास भाऊ, शेतकऱ्यांना काय सांगसाल की बाबा किती किती बोंड लागलेले ह्या झाडाला मोक्षाच्या?
आता काही झाडाला एकशे तेहतीस आहे, काहीला शंभर आहे, काहीला एकशे वीस आहे, काहीला एकशे चाळीस पण आहे, काहीला काहीला एकशे दहा.
बरं काय हा, काहीला शंभर, एकशे वीस, एकशे तेहतीस. आपण एक झाड मोजलेलं आहे, त्याला एकशे तेहतीस आहे. आज ते बी झाड बघू शकता तिकडं, हे इकडं एक झाड बघू शकतात.
हम्म.
आणि प्रत्यक्ष बुडापासून तर शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे.
हो.